नमस्कार मित्रांनो, ठाकरे बंधूंच्या युतीची चर्चा, मात्र देवेंद्र फडणवीसनी केला गेम. राज ठाकरेंसोबत ताजलँड हॉटेलमध्ये घेतली भेट. काय आहे ही भेट, आपण सविस्तर या व्हिडिओमध्ये बघणार आहोत. चला तर मी सचिन नाईक आणि तुम्ही बघत आहात Aapli Rajniti channel. गेल्या काही दिवसांपासून मनसे प्रमुख राज ठाकरे आणि ठाकरे गटांचे प्रमुख आणि माजी मुख्यमंत्री उद्धव ठाकरे यांचे मनोमिलन होणार असल्याच्या चर्चा सुरू होत्या. त्यामुळे शिवसेना आणि मनसे एकत्र येण्याच्या चर्चांना जोर धरला होता. मात्र आता मोक्याच्या क्षणी मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्याकडून राजकीय चक्र फिरवून शिवसेना मनसे युतीला ब्रेक लावल्या जाण्याची शक्यता आहे. मुंबईत आज सकाळी एका हॉटेलमध्ये राज ठाकरे आणि देवेंद्र फडणवीस यांची भेट झाल्याची माहिती समोर आली आहे. वांद्रे येथील ताजलँड हॉटेलमध्ये या दोन्ही नेत्यांची भेट झाल्याची माहिती समोर आली आहे. आज सकाळी राज ठाकरे ताजलँड हॉटेलमध्ये पोहोचले. त्यानंतर वीस मिनिटात मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस हे या हॉटेलमध्ये पोहोचले. सुरुवातीला हे दोन्ही नेते एकाच हॉटेलमध्ये एकत्र येणे योगायोग आहे का अशा चर्चा सुरू होत्या. मात्र मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्या आजच्या नियोजित कार्यक्रमात कुठलाही ताजलँड हॉटेलचा समावेश नव्हता. मात्र राज ठाकरे या हॉटेलमध्ये आल्यानंतर देवेंद्र फडणवीस पाठवाकडी करून या ठिकाणी का पोहोचले असा सवाल आता विचारला जात आहे. देवेंद्र फडणवीस आणि राज ठाकरे यांची ही भेट निर्णायक ठरणार का, याकडे आता राजकीय वर्तुळाचे लक्ष लागले आहेत. मग शिवसेना मनसे युतीला ब्रेक लावण्यासाठी राज ठाकरे यांना भेटण्यासाठी बोलवलं, याकडे आपण थोडं लक्ष देऊया. गेल्या काही दिवसांपासून उद्धव ठाकरे आणि राज ठाकरे या दोन्ही बंधूंचे मनोमिलन होणार असल्याच्या चर्चा रंगल्या होत्या. ठाकरे गट आणि मनसे पक्षातील पहिल्या ते शेवटच्या फळीतील नेते युतीसाठी सकारात्मक होते. त्यामुळे मुंबई महानगरपालिका निवडणुकीपूर्वी उद्धव ठाकरे आणि राज ठाकरे एकत्र येणार का आणि राजकारणात मोठे उलथपालथ होणार का अशा चर्चा रंगल्या होत्या. मात्र गेल्या दहा वर्षामध्ये महाराष्ट्राच्या राजकारणात एक हाती सर्वोच्च राखून असलेले चाणक्य देवेंद्र फडणवीस यांनी आगामी राजकारणाचे वारे वळून योगायोग शिवसेना मनसे युतीला ब्रेक लावण्यासाठी राज ठाकरे यांची भेट घेण्यासाठी बोलवलं असावा का, याबाबत आता तर्कवितर्क लढवले जात आहेत. मग देवेंद्र फडणवीस आणि राज ठाकरेंच्या भेटीवर रोहित पवार काय म्हणाले याकडे आपण थोडं लक्ष टाकूया. ठाकरे बंधू एकत्र येणार असे सामान्य लोकांमध्ये वातावरण निर्मित झालं असताना राज ठाकरे हे देवेंद्र फडणवीसांना भेटत असेल तर मनसेची वाटाघाटी करण्यासाठी ती ती वातावरण निर्मिती झाली होती का असा सवाल निर्माण होईल व राज ठाकरे यांचे नाव खराब होईल असं मत राष्ट्रवादी शरद पवार गटाचे आमदार रोहित पवार म्हणाले. मग शिवसेना गटाचे मंत्री संजय शिरसाट काय म्हणाले याकडे आपण थोडं लक्ष देऊया. मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस आणि राज ठाकरेंच्या भेटीला राजकीय अर्थ आहेत.
राज ठाकरे प्रभावी नेते आहेत. आम्ही सुरुवातीपासून सांगतो, राज ठाकरे महायुतीमध्ये सामील झाल्यास त्यांचा खूप मोठा फायदा होईल, असं मत शिवसेना शिंदे गटाचे मंत्री संजय शिरसाट यांनी सांगितलं. मग यानंतर ठाकरे गटाचे किशोरी पेडणेकर काय म्हणाले याकडे आपण थोडं लक्ष टाकूया. राज ठाकरे आणि देवेंद्र फडणवीसची भेट कोणत्या विषयावर आहेत यावर लगेच भाषण करणं चुकीचं ठरेल. राज ठाकरेंनी पहिली साथ घातली, त्यानंतर उद्धव ठाकरेंनी देखील साखळी भांडण मिटवायला तयार असल्याचं सांगितलं. दोन्ही पक्षाचे कार्यकर्ते देखील मनसे ठाकरे गटाच्या युतीसाठी उत्सुकता असल्याचं पाहायला मिळतंय. त्यामुळे राज ठाकरे आणि देवेंद्र फडणवीसच्या आजच्या भेटीवर लगेच भाषण करणं चुकीचं ठरेल असं किशोरी पेडणेकर म्हणाले. मग पुन्हा एकदा शिंदे गटाचे मंत्री उदय सामंत काय म्हणाले याकडेही आपण थोडं लक्ष टाकूया. ठाकरे आणि मनसेच्या युतीची चर्चा रंगल्या असताना ठाकरेंच्या शिवसेनेकडून राज ठाकरेंना अटी घातल्या होत्या. यामध्ये राज ठाकरेंनी देवेंद्र फडणवीस, एकनाथ शिंदेंना भेटायचं नाहीत, केंद्रीय गृहमंत्री अमित शहा यांच्या सोबत बैठक करायची नाहीत, अशा अटी शिवसेना ठाकरे गटांकडून राज ठाकरेंना घातल्या होत्या. राज ठाकरे एक स्वाभिमानी नेते आहेत, त्यामुळे त्यांनी आज दाखवून दिलं की अशी अट मी ऐकत नाही. आजची दोघांची भेट नेमकी कशासाठी होती याबाबत देवेंद्र फडणवीस आणि राज ठाकरेच माहिती देऊ शकतात असं मंत्री उदय सामंत यांनी म्हणाले आहे. तर तुम्हाला काय वाटतं या दोन्ही नेत्यांबद्दल हे आमच्या चॅनलच्या कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा आणि व्हिडिओ आवडला असेल तर चॅनलला लाईक आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद.